नमस्कार मंडळी, आपला सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर आणि थर्टी फर्स्ट डिसेंबर आहे तर भाई पार्टी तर बनती आहे ना बॉस.
टाळ्या. अरे एक काय नाही.
तर मस्तपैकी पार्टीचा प्लॅन झालाय आणि काल डिसाईड झालेला की भाई
काय करू?
अरे ते म्हाताऱ्याचे केस काढत होते.
व्हेज नॉनव्हेजचा मस्तपैकी पोपटी होणार आहे, पोपटी बनवायचं आपल्याला.
एक नंबर.
तर सगळं खाली जाऊन आणलो मी आणि हा सुयोगाने हा मग हे खालचं हे खालचं आणलंय, ठीक आहे, खाली जाऊन हे आणलंय.
हा चरण आणले आणि
आणि हे नॉनव्हेज वालं
काय काय मसाले
त्याला फोन कर, एक पिशवी आणायला बोल.
हा
पिशवी आणायला बोल एक.
काय काय पिशवी
सगळं टाकणार कुठं सोनूला?
कोणाला पिशवी ना ठेवू ना आपण, पिशवी आहे घरात.
हा.
पिशव्यांसाठी कुठं आणायचं सांगतो.
पाहिजे ना,
तर
ते खायचे नाही.
परत लागेल त्याला ते केस.
सुयोगच्या घरी
हम्म.
चार तुकडे ना.
हे टाकायचं नाही ना हो?
सुयोगच्या घरी मस्तपैकी पोपटी
नाही नाही.
द्या ते धुवून देते.
बनवणार आहे आणि बघा कसं बनवतोय आम्ही, कसं एन्जॉय करतोय.
जा हजार रुपये काकीकडून.
हा
फुल ब्लॉगला एन्जॉय करा, मजा येणार आहे.
हा आहे.
आहे तो नंतर आणणार आहे.
रेसिपी पूर्ण बघा आणि चला भेटू.
जा काकीला बोल हजार मागितले जा.
ब्लॉग बघा, फक्त ब्लॉग बघा.
जा जा जा.
सुयोग भाऊ मोजून मोजून म्हणजे असं बघतोय की भाई कुठला खराब बिराब आहे का काय.
हम्म आत नको लावू.
बऱ्यापैकी चांगलेच आहेत रे.
चांगलेच आहेत रे, चांगलेच आहेत.
जाऊ दे, सोड, जाऊ दे जाऊ दे, वहिनींना देऊन टाक.
एक किलो बस होतील ना आपल्याला?
इथं वहिनी कॉर्न कट करतायत मस्तपैकी
तू थोडं खालवर कर आणि जर भेटलं तर त्याच्यात नंतर देऊन टाक.
आणि सोनू प्लेट्स आणायला गेलाय आणि अक्षय आत्ता आला नाही अजून, येईल. फोन केलायस ना?
हम्म.
कोणाची एंट्री आहे?
चल रहा है प्लान क्या चल रहा है?
अक्षय भाय, ए भाय
मी त्याच्यात टाकलेलं बघितलेलं एकाच.
ए पहिलं व्हेज वाला लावून घेऊया ये.
व्हेजवाला
काय लावायचं व्हेज? अरे दे यांना असंच खायला.
मसाले
आ रे येड्या,
मी त्याला तेच बोललो, वेजचं कुठे एवढं घेऊन बसलाय.
ते मके खावा असेच.
हा ना,
मग
तू पण व्हेज मध्ये पिल्लू, व्हेज
तो पावटा खावा.
मी काय बोलतो,
मध्ये
व्हेज मध्ये नाही तो नॉन व्हेज.
बटाटे सोलायला
हा, अरे हा बटाटे धुवायला दे.
ए बटाटे ते चल,
बटाटे
पार्टी आहे म्हणून दोन दिवस जेवलाच नाही की काय?
दे दे ते बटाटे दे.
एवढा बारीक झालाय.
बटाटे दे, साडे साडेआठ वाजले ते.
आणि दोन दिवस जेवला नाही असं वाटतं.
बटाटे सोलायचे
बटाटे, अरे बटाटे
सोलायचे नाही, दोन भाग करायचे.
हा,
हा इथे
हम्म. भाजी
धुवायला द्यायला
चार कर, दोन लय छोटे होते.
हे घे,
धुवायला लागतील.
धुवायला द्यायला लागते ना.
धुवायला लागतील,
धुवायला द्या.
दोन म्हणजे एकाचे दोन.
दोन लय छोटे होते.
आधी कट करा मग मी धुते.
हा चार करू,
चार चार कर.
आहेत आणले.
हा, चार बरोबर.
जास्त होतील, मोठे होतील, छोटे होतील जास्त.
मग
दोन
चिकन मध्ये
पूर्ण त्याचे
भाग करा,
पण टाकायचे,
त्याची सालं निघते पूर्ण,
दोन भाग करा मग मी धुते.
चिकन मध्ये पण टाकायचे,
दोन भाग कर, धुवायला दे.
चुरा होईल त्याचा.
चिकन मध्ये पण टाकायचे.
हम्म, चिकन नाही कशाला पाहिजे?
चिकन मध्ये नको.
दोन बस ना,
उलटी
उलटा पाहिजे धरतोय
हे घ्या.
सुरी आहे, उलटी सुरी आहे.
बघ, सुरी धरता नाही त्याला अजून.
दोन बस करा.
हा दोन बस, जास्त नको.
टाक्यात.
मग तो ब- शिजला ना तर हे होईल, तो मेन
दोन बस झाले, धुवायला दे.
अजून एक आहे का
होईल.
सुरी आहे का हो?
सुरी? अजून एक आहे
सुरी हाय ती.
काय नाव?
इकडे हो, तो वेळ जाईल काहीतरी दे
कर.
सत्तर रुपये बिर्याणी, सत्तर रुपये बिर्याणी,
खाली.
प्लेट मध्ये कापा.
तर अक्षय भाऊ आलाय.
सत्तर रुपये बिर्याणी दिली त्याला.
आता भात झाला.
कापतो तो पण धुणार आहे, लागलं कापणार.
हा पिल्ले, हा चालेल. तर इथे चालू झालेलं आहे व्हेज.
गुड बॉय.
ए पटपट पटपट काम चालू.
असं
बघ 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 को <laughs>
ओय, कोकू दोन दिवस जेवला नाहीये पार्टीसाठी.
सोनू बायला खाली घे बाय, सोनू बायला
राप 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 राप.
सोनू भाई
खाली घे. ये ये
सोनू भाई इधर आ.
आजा, सत्तर रुपए की बिर्याणी की इधर बैठ. अरे बस बस रे.
हे दे हे दे घे रे, हे बघ हे दे.
ए अरे मोठ्या सोनूला जागा घेतली. मोठ्या सोनू
आ, ताई.
चिकन आले, चिकन आले.
केक आला रे केक.
अरे वाय केक आहे.
हे केक आणला भाई, केक. नाही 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 नाही, डब्बा आहे, डब्बा आहे.
ए पावटा धुवायला दे ताईला, पावटा धुवून घे ताई.
गंडावलं.
ये पाव.
खायला वाटत बघत होतं की काय?
झालं ना,
बस झाले ना. हे काय बटाटे आपण पण खायचे.
तिकडनं येते.
हे जे लेट येत आहेत त्यांना काम आहेत.
व्हेज मध्ये आपल्याला आम्हाला आम्ही पण शिरणार, फक्त हात नाही बुडवणार.
आली तिकडनं आली.
ये ये या साईडने ये.
टेन्शन घेऊ नको, आम्ही सेपरेट घेऊ.
नाही नाही, मी काय बोललोच नाही.
तू बोलू पण नको काय.
आम्ही तुझा मान ठेवू टेन्शन. बघ मी तुझ्या आधी सर्व आधी घेतलं व्हेज, समजलं ना?
बघ दोन मके खाऊ फक्त बस.
हे बघ इकडे इकडे ब्लॉग आहे.
हा ए, टा.
अबा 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 इकडे ब्लॉग आहे.
या.
भेटला मका दुसरी नाही.
आमचा व्हेज आलाय पनीर.
चॉपिंग बोर्ड टॅग
मका पण दे इकडे मग.
आता पनीरचे मस्त कटिंग करणार.
एक पोलपाट द्या ना. असे मागते जसं काय आपल्या घरात बसलोय ना.
ऑर्डर सोडतोय बघ.
हे बघ
ए ए, इथं यश, ए इथं बघ, इथं बघ, इथं बघ. हा कर कर
पिलू, ते दाब पिलू.
कर कर.
बा एक
झाले झाले बघू, मला थंबनेलच आहे.
अरे मग मला बघू दे. या साईडला फिर. ए शिव
ना ना, हे डिश घे ना एक.
दाखव कसं घातलंय. ये
ए
अरे हा इकडं सुरीच्या मध्ये येतोय.
इथे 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 इथं पडशील, इथे
तुला बोललो डब्बा घेऊन ये.
ए बाबू, डिश घे ना.
कुठल्या ह्या
या
जाऊ दे ना आता.
ह्या कुठे डिश घेऊ?
एक डिश दे.
हे एक मान, हे अक्षय मसाला करायला घे ना.
मानव पनीरला ते नको घेऊ सूर्या, ती काश्मीर
हे दे
मास्टर शेफ, मास्टर शेफ.
आबा पनीरचा घे,
कुठली घेऊ मग?
देते मी देते देते
ही पेस्ट घे.
नाही म्हणजे असं
तिला धार नाही, मग ते
मसाले बिसाले घ्या.
तिला धार काय
तुकडे तुकडे हे होते. पनीर
हे हे खाडा मसाला काय पाहिजे होता मला ते कळलं नाही.
अक्षय पनीर कसं करायचंय?
पनीर दे जरा, पाणी वरून हे करून देते.
आता नाही, पनीर फ्राय करायचंय.
हे कुठून आणलाय पनीर?
फ्रीज मधून काढून दिलेलं आहे.
ए कुठून आणलाय पनीर?
पनीर आणलेलं आहे, एक घरगुती बनवतो, तिथून पनीर आणायचं.
या कॅटरेस वाल्यांना माहिती असते सगळं, तुम्हाला काय अर्धी अधुरी माहिती.
त्या दिवशी घोटाळा बनवताना नाही धुतलं म्हणून मी बोललो.
अरे बाळा मधी
ए हळू ए, ए भाई सुरी बिरी आहे.
पिलू नाचू नको. हे तू मसाला घे बनवला आहे घे. हळद कुठे?
घे घे.
हळद हळद आणलेस की घेऊ घरातली?
नाचू नको, सुई लागेल.
हाय हाय आणले ना सगळं आणलाय भाई.
कुठे आहे?
हे आता
अरे सगळं काढलास तू. हे बघ हळद बघ इथे.
ए, एक एकदा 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 एकदा
आणि थोडासा वापर दे,
दे ना, दे, दे. नंतर घे, नंतर घे.
शॅ
वापर दाखव.
अरे काय गोंधळ आहे भाई इथं.
गोंधळ गोंधळ झालाय.
तुला काय पाहिजे?
हे घे ना सोनू तिथून फोन आडवी एक सरळ मध्ये व्हिडिओ काढ ना,
मग घे ना मसाला बनव ना.
मसाला करायला
रील ला होईल.
पप्पा
वहिनी वहिनी फोन दे ना फोन.
मका घे ना तो करायला. मक्याला लास्टला लाव.
फ्राय करणार आहेस का?
पनीर भाई
पोलपाट कापाय
कोलपट लाव.
त्याला काय पनीर मसाला लावतो, बस झालं ना.
मस्त कटिंग.
पॅड आहे आपला?
पॅड पॅड
पॅड अजून
एवढा
मस्त पातळ
दोन पीस घे, पातळ नको करू.
पातळ का करतोय? पातळ नको करू, ते शेकताना पूर्ण हे होऊन जाईल.
त्याचा मटर.
सॉरी,
अरे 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 अरे
तुटेल तुटेल.
हे लय मोठे झाले ना हे.
मध्ये मध्ये हे कर.
मीडियम मार, मध्ये मार एक.
मधी माराय उभे ना, उभे करायचे कसे?
उभेच ना.
हा बस एवढा कर, एवढा कर.
घे घे पनीरचे मस्त असे कटिंग.
थोडा जाडा पाहिजे. हा
हा
अरे येत
येऊ दे येऊ दे.
मापात
नव्हते पण आम्ही शिकवले.
तिथून घे ना सोनू.
ताप नकोय, समजलं ना?
ए रितेश भाई तिथून घे ना व्हिडिओ.
ए
शाबाश.
गाईज गाईज चालू दे इकडे, चालू दे ब्लॉग शूट. ए भाई याचा ब्लॉग थांबवा, याचा ब्लॉग थांबवा, माझा ब्लॉग बघा.
कलर वाला लाल आहे ना तो काढायचा.
अरे
काय दुसऱ्या तिसऱ्या डब्यात बघ.
काय रे?
मध्ये स्लाइस का नाही मारलास?
कुठल्या रीलला?
हा थांब ना, मारतो ना.
बघ बघायला
चल मी मारतो, घे.
तो बघ घेतलंय तिथे.
हे असे कट करताना सगळेजण दिसतात तसे दाखव.
तिथेच बघा नाही त्या
कसं बघू थांब.
रितेश आता आपलं रील साठी मस्तपैकी एक शूट घेईल.
काय काय पाहिजे?
काश्मीरी लाल कलर वाला
काश्मीरीला ह्याच्यात थोडी होतं, तिथून काढलं ना आपण लास्ट टाइम.
पडी.
तो नाही, नवीन आणलेला.
कितव्या डब्यात आहे?
इथंच ठेवलं रे परवा ह्या दुसऱ्या
डबे मार.
मस्तपैकी मसाले.
ए भाई, आपल्याला पण ठेव मसाला चिकनला.
अबे मैं पनीर मसाला.
अबे कमी टाक, कमी टाक तरी चालेल, चिकनला सगळं.
ए पण ह्याला लावायचे ना मक्याला, मक्याला पण लावायचे भाई, म्हणून बोललो.
ते पण टाका.
काय बोलतो
ए नशेडी आखे बाई.
नशेडी.
ब्लॉग?
सांग सांग.
काय
मी James Raj James.
Kitchen king, kitchen king.
आहे भाई.
Kitchen king.
ए
इकडे होणार आहे पनीर मसाला, पनीर ना फक्त फ्राय. हा ए नको ना देऊ, मागू नको ना.
मी जाऊ घरी.
पनीर मसाला पण अं, मला पनीर फ्राय करणार आहे आपण मस्तपैकी छान.
आपण नाही.
आईचा पण करतोय.
मस्तपैकी आता मसाले अक्षय भाईने मस्तपैकी पनीरवरती टाकलाय.
ए चिकन त्याला वचून दिलं का? तिकडे असं
मीठ टाकतोय भाई
त्याच्यात आहे ते सध्या हेच वापरतो.
अक्षय भाई, मीठ.
हे माझ्या फोन मध्ये
सगळ्या बाबूच्या
आता
पण कर.
पण नव्हता, एकदा माहिती पण नव्हतं कोणाला तरी.
मॅरिनेशन चा प्रोसेस चालू आहे आणि थोडस तेल टाकतायत,
दे इथं.
हॅलो
कारण की तो जो मसाला आहे तो प्रॉपर मस्तपैकी बसणार पनीरवर.
हॅलो, तू व्हिडिओ कर.
तू नाही ब्लॉग घेते, घे ना ब्लॉग आपला, आपला घे.
अरे नथिंग तेल टाकलं
तू आपला ब्लॉग घेते.
थोडंसंच तेल टाकलंय पण बसू
चरण मामा बघ कसा बनवतो.
हो ती आहे त्याच्या पेस्ट टाका ना ती अद्रक
दे मसाला पूर्ण प्रॉपर.
हे अद्रक लसूणची पेस्ट नाही टाकली बा.
लसूण.
टाक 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 टाक.
काय तुम्ही मेन ठेवलं
मी विसरलो.
आता पनीरचं मॅरिनेशन झालंय आणि आपण आता कॉर्नला थोडंफार मॅरिनेशन लावणार आहे.
पाणी हेच घेऊ ना टपातलं.
अक्षय लावतोय आणि व्हेजचा इथं चालू आहे, नॉन व्हेजचा त्या साईडला
टब भरून घे खाली त्या नळाला पाणी. त्या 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 प्लॅस्टिक प्लॅस्टिक
ठेवू का इथंच.
काय बोललो भाई? ब्लॉगर नुसते फिरताय तिकडे तिकडे.
मग घरात तीन चार
ओ हे नको आहे.
शेंगा
टाक.
थांब.
बुट्ट्याचं साल आतमध्ये खाली ठेवलंय, त्यावरती आता
मक्याचं साल घेतलं, मक्याचं साल.
माक्याचा साल.
बुट्टा. ठीक आहे, बुट्टा मक्का तोच कॉर्न.
बुटाचं साल, बुटाचं साल.
अरे बुटाचा साल म्हणजे बुटाचे सोलबिल ठेवलेत बोलतील.
बा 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 बा.
बुटाचे सोलबिल ठेवलेत वाटेल.
ठीक आहे बाबा,
हे पण टाकायचं ना वरून.
ओ
मक्का मक्काचा जो
टाका बटाटे टाका आणि मका टाका, परत त्याच्यावरती ते टाका,
my God,
आपण हे पण टाकू.
आधी काय टाकायचंय?
साल आहे ते ठेवलंय
बटाटा टाकायचे.
हे शेंगा टाक, शेंगा
त्याच्यावरती आता पावटे.
शेंगा टाका, पावटे थोडे टाका कारण त्यातून
पावटे टाक. मग खडा मसाला टाकू ना.
खडा मसाला पाहिजे का तेच विचारतोय. हा बोललाय
हे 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 खडा मसाला चिकन मध्ये टाकू.
बॅक.
ह्यामध्ये. अरे नॉनव्हेज मध्ये पाहिजे, व्हेज मध्ये
ते जास्त नका टाकू, थोडं
बस ना.
टाकणार.
थोडं पसरून टाका. मग बटाटे आणि मके ठेवा, परत वरून मग टाका.
हम्म. हे टाकू का?
ते
बटाटे ठेवू आता.
थांब थांब थांब,
तुम्ही कसं विनंती त्यांना मला माहिती.
मध्ये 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 टाकलंय.
नॉनव्हेज वाला आहे ना, नॉनव्हेज हा मध्ये टाकलेला आहे.
टाका मग ते वरून तुम्ही टाकले तरी ते खाली जाईल की हो.
थांब, हा टाक टाक मका टाक.
टाक मका टाक.
आपल्याला थोडस
व्हेज वाले ते
हम्म शेंगा टाक, शेंगा टाक.
शेंगा टाका आता.
एक लेअर झालाय, परत एकदा दुसरा लेअर.
थोडे ठेवा शेंगा,
ते टाकल्यानंतर परत खडा मसाला हे आपला खडा
दोनच मके टाकलेत, दोनच मके टाकलेले. थांब.
अर्धे आपले टाकू.
ए
हा चालेल.
ते चिकन मॅरिनेट करून घ्या कारण त्याला थोडा वेळ
अर्धे थोडी सगळे आता राहिलेले.
हम्म
ठेवायला लागेल.
परत टाका थोडे ते मीठ.
चालेल.
मला पण बोला, मी पण येईल रडवायला.
याच्या शिट्ट्या किती करायच्या?
जास्त करायला लागतील.
आठ बोलले.
ह्याला व्हेजला.
ए, इकडे शिव.
तुम्हाला वाटतं कुकरच छोटा पडला.
अरे चिकन असतं ना चिकन, त्याला नऊ शिट्या.
चार करू आपण.
मोबाईलला बघा.
चिकन लगेच सजत नाही ना.
टाक आता.
बटाटे टाक.
टाकलं नाही तू.
लास्टला
बस जास्त.
अरे आता
भरून नको टाकू बाई, शिट्ट्या नाही होणार.
काढ दोन तीन काढ.
बटाटे टाक ना, हे काय तव्या फ्राय करू आपण.
चिकन साठी ठेवतो.
बटाटे, मेन बटाटे.
मी काम करतो, बटाटेच टाकतो मग सर्व.
हा, कॉर्न कॉर्न का- एक दोन काढ वरचे कॉर्न. बटाटे टाक सगळे ह्याच्यात.
एक दोन कशाला? तू कॉर्न खाणार आहेस?
कॉर्न त्याच्यात पण टाकता येतील ना.
हा, चिकन मध्ये पण टाकू.
हा.
तो कुकर बस बस
इथं बटाटेच टाक,
बस बस बस.
व्हेज.
तुला चिकन दिसते का?
तो नाही, ते सगळं अजून टाक.
एक कुठे आहे बाबू?
ठीक आहे.
रामकृष्ण हरी. एक कुठे आहे बाबू?
नशीब तेवढाच बोललास, पुढचं काय बोललास नाही म्हणून.
त्याने त्याचं त्याने त्याचं ओवाळलंच ना.
ठीक आहे, हेझलनट कुकीज टाक, हेझलनट कुकीज.
थोडा ओवा जास्त नका घेऊ.
नाही नाही.
कमी टाक.
शिट्ट्यांची मी
स्वाहा.
जरा युट्यूबला बघ, मगच चालू कर. याला जाऊ दे व्हेज मा तिकडे.
बारीक गॅसवर.
पाणी टाकायचं ना?
फेकून टाक तिकडे.
व्हेज तिकडे लावायचं.
शिटींवर.
हा, शिटीवर पाणी नाही.
राहू दे.
अक्षय पुढे बस ना जरा, येशील ना.
दही टाक बाबा.
आडवा व्हिडिओ आहे.
नाही, ते मिक्स होणार चल.
हे दही दही.
दही टाक आधी, त्याच्यानंतर ते मिक्स
अरे मिक्स होतं.
सुरीने पहिले ते हे कर ना, मध्ये मध्ये थोडस.
स्लाइस खा, त्यामध्ये मसाले.
हे घे, हे घे, ही धारवाली.
अरे ऑलरेडी झालं.
हे घे धारवाली.
हे लेमन ठेवले.
अरे ही धारवाली.
बसतले.
अक्षयला पण दे हे दही घे.
अरे काय मारायची जरूरत नाही, मी तर बोलतो.
हम्म?
खाणार तर आपणच आहे ना.
हा, मग
मित्रांनो, आता यांचं नॉनव्हेज, जे नॉनव्हेज खाणारे
नॉनव्हेजवाल्याची आमची पोपटी फ्राय होते.
आता हात कापला होता यांनी माझा.
दिसतो का?
हळूहळू.
तर दिसल्याशिवाय.
दही पलटी होईल बाई.
नॉनव्हेज वाला चाललाय आता.
मी हात घाल.
ये इथं. आणि
टाकू?
ते टाक ना.
हा, टाक, टाक, टाक.
मी तर बोलतो तो रेड चिली टाक अजून.
थांब जरा.
थांब ना.
शेख चिली.
नाही, नाही, तिखट एवढं काय घाबरतो हा तो तिखट नसतं, ते लाल कलर येतो फक्त.
काश्मीरी ना?
तो काश्मीरी लाल तिखट नसतो.
किचन किंग टाक.
हे काय?
Kitchen king.
Kitchen king हा, टाक टाक.
भेटल ते मसाले टाकतो. हे टाकला, टाकला.
नाही, नाही, टाक, टाक.
ए, ए, टाक. तिकीट टाकलाय.
हा. ठेव तिकडे मोबाईल.
अबे ब्रो, टाकलाय तो. हा टाक.
टाकला.
मला ते जरा मीठ द्या ना, मो- जाड मीठ.
नाही, मीठ आधी त्याच्यात टाकतोयस काय? याच्यातच करतो.
आणि ते तुम्हाला अजून लागणार आहे.
काय हे?
दोन तीन द्या ना.
ए, मीठ याच्यात टाकतोयस काय?
मला लागेल नंतर.
टाक ना मीठ.
मीठ टाकू?
हम्म.
मीठ थोडंसं टाक.
टाक.
मानव, इकडे बघ.
ये वा, येले.
ए, हे काढ ना पाटणं चर्या.
टाकू?
ए, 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 ए.
बस.
घाबरलो, मला वाटलं नॉनव्हेजचा टोप बीप लागला त्याला आता.
अरे तुझा हात येतोय मध्ये आता बाबा. हे टाकू?
हा, टाक. एका जागा फिरो फिरो, पूर्ण ह्याच्यामध्ये टाक.
ते फोडलंय ना.
हा बस.
आता बघ मा आता अक्षय
हे पेस्ट टाकली, पेस्ट असे पेस्ट टाकले.
पेस्ट नाही टाकली.
टाकली.
टाकली टाकली.
टाकली.
शुभ हो, कसला कालवतोय.
खतरनाक खतरनाक भाई, खतरनाक.
ओ हो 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 हो, प्रोफेशनल, अल्ट्रा प्रो.
खतरनाक.
मानव कॉम्पिटिशन देणार आहे, पण मानव कॉम्पिटिशन देणार अक्षयला.
मानव खायला कॉम्पिटिशन देईल भाई.
अक्षय, कुठे ट्रेनिंग घेतलीस रे?
घरीच.
China town.
बघत होते आकडे वाजवतोय.
हरी हरी घे, हरी हरी, अक्षयला बोलवतोय.
अरे टाइमपास टाइमपास, अरे टाइमपास होते.
अक्षय भाऊ, अक्षय भाऊ, हा. हा.
अक्षय भावाचं आहे ना बनवायमध्ये कॉम्पिटिशन नाही आणि मानवचा खायामध्ये खाणारमध्ये आहे. मानव खाणार बघ बिंदास बेकार खाणार नॉनव्हेज तोडणार आहे हा आहे ए मानव तोडणार ना आज मानव नॉनव्हेज.
हे व्हेज लावू का तिकडे मग?
पनीर टाकता येईल पाहिजे तिथे तव्यावर.
आठ करा. हा, इथं पनीर इकडेच घेऊ मग. पनीर इकडे करू, कुकर तिकडे लावू.
पनीरला काय टाइम?
हा, कुकर लावू ना फक्त तिकडं.
दोन्ही कुकर एकसाथच लावतो.
हा, तिथे एकसाथ लावू. पण ह्याच्यात आठ नऊ सीट आहे ना नॉन व्हेजच्या, ते नॉ- आठ नऊ बोलले काल.
नऊ नऊ पाहिजे.
आठ करा.
नऊ करीस नाही ना तोपर्यंत चिकन शिजत नाही.
शिजणार नाही.
चिकन शिजत नाही.
नाही, ती बोलली आठ नऊ.
नऊ नऊ.
नाही नाही, नऊ नऊ शिट्या.
अरे जास्त करू.
जास्त करायला लागतं.
आणि नऊ शिट्या. मी मुस्लिम ऑफिस मध्ये कामाला चि- ते बनवतात, मला बोलले नऊ शिट्या लावल्याशिवाय शिजत नाही ते.
ब्लॉग चालू आहे.
जेवायचं.
चालेल, काय बोलू नको, झापड ना सीधा.
हे झालं.
कुकर मध्ये लावतात की काय ते लोक?
टाकलं तरी चालेल.
अरे हा, नऊ शिट्ट्या भाई, लय शिट्ट्या लागतात बोलतात.
चला, झालं नॉनव्हेजचा, चला.
कुकर.
पावटे जरा टाका ना मग, पुदिना वरून टाका.
हे मानव, अरे पण ह्याने पावट्यानं लावलं ना एवढं. मानव घे.
कुठल्याच
सुरी लागते ती.
सोड ना, बंद केलाय मी. Twenty four second.
सुयोग भाई आता नॉनव्हेज वाला बनवतोय, नॉनव्हेज वाला.
घे इकडं. नॉनव्हेज वाला येते.
टाका हे.
हा बघ काय करतोय इकडे.
कटिंग बिटिंग मारतोय भाई, मसाला बिसाला प्रॉपर मसाला पाहिजे.
मानव, चिकन घे, टाक पीस.
दही टाकलंय ना?
हो, टाकलं. पीस टाक.
टाका पीस कॉर्न.
मोठे मोठे खाली टाक. हम्म.
ते पण घे रे, कॉर्न बिन पण.
चिकन जास्त करून जाऊ दे, खाली जाऊ दे.
मोठे मोठे पीस जाऊ दे खाली. वरती अंडी ठेवायला आपल्याला जागा ठेवा.
ए चरण ते मका द्यायला ये इकडं त्याला.
थांब थांब, मका जरा बघू आपण.
हे मोठे मोठे राहू त्याचे हाताला येतात ते टाकू.
हम्म, नाही, अंडी ठेवायची ना वर म्हणून बोललो, अंडीला हे नको.
ते मोठे मोठे आता शोधावे लागतात.
हा.
अक्षयने धुतले हात.
बघ दगड काढताना.
अक्षय घराच्या आत.
सपकन कापला गेला.
करायचं ना अजून पावटे.
हा, हे ह्याला ह्याला हात लाव आता.
एक काम करा ना, त्याच्यात
चुर चुरा होईल असं नको दाबू.
अरे टाक याच्यात.
त्याच्यात टाकू दे ना चिकन पाहिजे तेवढं आधी खालच्या इथे टाकून घ्या, त्याच्यातच मॅरिनेट करू दे.
होय. ह्याच्यात टाक.
बघ.
तू बरोबर आहे ना त्याच्यावरती येणार कसं?
मका पण टाका.
फिरव जरा त्याच्यात. आणि आता पावटे पावटे दे वर लेअर बनवायला दे.
हा.
फोन आला, फोन आला, फोन आला, फोन आला.
इथं पण लागलं, इथं पण लागलं, सगळीकडे लागलं हाताला. आणि झोंबल मार.
अरे फोन कोणाचा असतोय? चर्याचा.
चेरी आहे.
टाकून द्या ते चिकन.
नाही नाही, हाताचं हे हे पडलं.
चिकन सगळं टाकून द्या.
अरे मी तो बोललो बंटीला सगळं टाक आणि होऊ दे शिट्टी.
हम्म?
सगळं टाक आणि होऊ दे शिट्टी.
ते नका घेऊ.
ते उकडूया मग साईडला.
साईडला.
जेवढी लागतात तेवढी टाकू.
शिट्या होतील का व्यवस्थित?
साईडला उकडून टाक.
साईडलाच कर, कशाला?
इथं ठेवू.
अरे नाही, साईडला कर.
मग तेच बोलतोय मी.
साईडला त्यामध्ये
लय होती.
नको करू, चिकन शिजणार नाही.
लय होईल. चिकन तर नाही शिजणार आणि काय होईल माहिती का?
आणि अंडी बुगा होईल.
अंडी जास्त शिजतील आणि चिकन
हा. कमी शिजेल. ती उकडू साईडला.
चल गेला.
ते त्याला कसं माहिती का ती
ठेवू मग.
हा, ह्याच्यातच ठेवू.
वाफेवर जास्त शिजतं ना.
कारण की ती नंतर आपण जे काढू ना तेव्हा ती मिक्स करू पाहिजे तर.
ठीक हा ते
जिरा.
जिरं नाही, ते ओवा होतं.
अरे लागतो बाबा काही काही.
जिरं कुठं बघितलं?
हम्म.
ओवाच होतं ते.
कोणी पाणी टाकलं? बंकर फ्रीज.
काय? राहू दे, राहू दे, राहू दे, ठेव ठेव.
टाक ना ते.
कुठे आहे?
ओवा टाक ना ओवा. तो बघ कशात आहे, ह्याच्यात आहे.
हा बाळा.
ओवाच आहे का?
बघ काय आहे.
हा, ओवाच आहे.
ओवाच आहे ना?
ओवाच आहे.
हा घे, तुला दोन आणि ठेवून दे.
दे बघ मला दे.
जास्त नको टाकू.
घे, एवढा बस झाला. थांब.
टाक टाक, असंच टाक, एवढं कमीच तर घेतलंय.
जास्त टाका तू चालेल.
टाक, केवढूच टाकलाय त्याला, केवढं आहे त्या आतमध्ये.
टाक टाक टाक.
डन.
टाक, ठीक आहे.
बस बस.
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 आता काय टाकायचं?
आता ते अं, हा तेच बोलणार मी आता.
टाका हा पाला.
हे हे दोन कोणाला?
ते टाकायचं नाही.
आता हा व्हेज वाला रितेशच्या घरी आणि इथं.
नॉनव्हेज वाला पण.
चला मित्रांनो, या पाठी पाठी.
चला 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 चला. हा.
अरे ठेव ना वर, वर ठेव बाबा ते.
काय?
हा कोण आहे रे? ए ते उचलून वर ठेव. बाबू लावलंय ना व्यवस्थित. तिकडच्यावर ठेव ना, तो फास्ट आहे ना यार. याचं बंद तर कर.
माहिती आहे मला.
हा सोड सोड, इथं लक्ष ठेवा किती शिट्या होतात.
किती आहे? सहा शिट्टी.
सुयोगच्या घराचा वायफाय इथं नाही चालत.
नाही.
नाही चालत.
इथला कुठं वायफाय?
इथं वायफाय नाही.
तोच आहे. ए,
हे बघ, याचा पचका झाला, याचा पचका झाला.
अक्षय, सहा सहा.
लावतो ना ती.
लावला.
लावलास ना? मीडियम पासवर्ड ठेवलाय.
मोबाईल घेतला का? इकडे घे मला.
अरे इकडे लावायला आले ना हे लोक.
हा मग चिकनचं चला आता आम्ही आलोय, दोन कुकर लावतो आता आम्ही मस्त.
ए तुम्ही छोटा वाला घ्या ना.
भाई बारीक घे.
अरे हा मोठा वाला काय त्यांनी घेतला?
ए तिकडे ठेव चिकन आणि इकडे ठेव मग ते.
छोटा आहे आम्हाला.
हा मग इकडे ठेव ना, इकडे ठेव ना.
बंद करा.
अरे कशाला बंद करतोय?
चालूच राहू दे, उचलून ठेवायचंच आहे.
नाही डेंजर करतो गाईस.
काम पच्चीस बाबा.
हा इकडे लावलेला आहे व्हेज आणि इकडे लावलेला आहे नॉन व्हेज. हे मीडियम ठेवा.
आणि गॅस कधी पण संपू शकतोय.
ते ठेव तू.
ऑल अबाउट बॅचलर्स लाईफ.
ठेव.
हे बाबा व्यवस्थित ठेव जरा. तर काय
बाबा.
दोन कुकर लागलेले आहेत. अशा प्रकारे दोन कुकर लागलेत, एक नॉनव्हेज आणि व्हेज.
अरे हे ब्लॉगर लोकांचा प्रॉब्लेमच आहे, एक बोलतोय तर दुसरा घुसतो मधी.
हा नाही यार, माझ्या व्हिडिओ मध्ये येतोय रे. हा त्याला लागेल पाठी साईडला. चला चला तिकडे.
अरे बापरे,
हे आता शिट्या- शिट्या मोजा आता बाई. सोनूने सोनूने आमच्या फक्त डिशा आणल्या.
डिशा आणल्या. चेहरा चेहरा देखो यार, चेहरा देखो.
फक्त पाणी. नुसतं पळ.
इथे ये, इथे ये.
सोनू उचल.
इथं बघ, इथं बघ.
परत उचल.
हा हे चेहरा बघा गाईज, मित्रांनो चेहरा बघा याला.
उचल. हम्म.
फक्त एक डिश काय
उचल हे परत उचल, परत उचल. मसाले साईडला ठेव.
मसाले बिसाले साईडला ठेव.
हे आधी आतमध्ये ठेवतो ना.
हा चला सोनूला आम्ही आणलेला उचलून.
आता काम दिलं.
शिट्या मोजायला भाई, शिट्या मोजायला.
बसतो इथं.
हा तिथंच बस.
व्हेजचे किती आहेत?
व्हेजच्या सहा कर, पाच सहा कर.
नॉनव्हेजचे नऊ.
नऊ कर. हा तर आता आपण रेडी झालो, भेटूया. काय बोलतो?
रेडी रेडी.
शिट्या शिट्या होऊ मस्त.
शिट्ट्या आता बसतो इथं आम्ही.
शिट्ट्या होऊ. चला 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 मस्तपैकी बसायला पसाय टाकतंय सगळं पसरायला सगळ्यांना. हे काय मारामारी चालली इकडे बघा, बघा मारामारी.
अरे मस्ती करू नका रे.
मस्तपैकी शिजू दे आता, बघूया आपण कसे शिजते पहिल्यांदा. बाय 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 बाय. इकडं काय मारामारी?
Bye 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 bye.
मैं उठू क्या अभी? मैं उठू क्या अभी?
वन. हे पिलो पाय पाय लागेल साईडला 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 पाय लागेल साईडला साईडला. इकडे मग काय झालं बाय.
मामींनी काम आमचं हलकं केलं मस्त की इथं व्हेज व्हेजचा इथं फ्राय होतोय आपला तव्यावर पनीर आणि तिथं शिट्ट्या. वेट करतोय आम्ही, शिट्ट्या होतोय की नाही. मामा बघा मामा मस्तपैकी. चला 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 गाईज.
बसते आहे ना.
झाली का?
झाली.
वा स्मेल आलाय भैया, सुगंध आलाय.
सुगंध तर आलाय मस्तपैकी.
पावट्याचा आला ना? हा, पावट्याचा सुगंध आलाय भाई, पावट्याचा सुगंध.
शिट्ट्याचं वेट करू, शिट्ट्या झाल्यावर मग डायरेक्ट दाखवतो.
थांब थांब जरा.
तर मित्रांनो,
फायनली पोपटी रेडी झालेली आहे.
थांबशील. ए, एक
पोपटी रेडी आहे.
हे थांब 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 थांब.
हा याला बघतोय बघतोय.
हे शिजलंय भाई, बघितलं मगाशी.
शिट्ट्या झालेत आणि आता आपण तिकडे घेऊन जाणार आणि मस्तपैकी दावत.
ब्लॉग बनतो वाटतं.
बाय, चेकिंग चेकिंग टेस्टिंग बोलिये.
शिजलंय ना? शिजलंय, चल.
झाला झाला, शिजलाय. हे तू काहीतरी व्हेज घे किंवा त्यालाच बोल, अक्षयलाच बोल, घेईल.
ए बाबा बाबा.
प्रॉपर.
चल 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 चल. गरम आहे भाई, गरम आहे, गरम आहे.
ये येऊ येऊ.
गरम आहे, गरम आहे भाई, गरम आहे.
येऊ दे.
भाई, गरम आहे, कुठे ठेवू?
हा.
हा कुठे आहे?
हा.
त्याला बोलो, त्याला बोलो.
पिलू साईडला, पिलू साईडला, पिलू साईडला.
ते त्याला सांगायला हो इथं गरम.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आला, आला, आला. साईडला, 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 साईडला. तिकडून जा, तिकडून जा, तिकडून जा.
इकडनं काय गरज नव्हती ह्याच्यात ना.
इथे ठेव, इथे ठेव. ठेव, ठेव, ठेव.
ठेव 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 ठेव.
हे खाली ठेव, हे ठेव खाली काहीतरी.
नाही
राहू दे.
काय नाही.
करू का ओपन?
नाही, लय गरम आहे तो. खाली काहीतरी ठेवायचं ना.
काय नाही.
कर कर, ओपन कर.
मामानीच काम केलं.
कर.
बाळा थांब, पहिली शिटी होती.
नाही झाले, खोललाय.
काढले, काढले.
केलं केलं.
नको आता.
नको, नको, या.
पार्टी आता, पार्टी. हा.
कर.
कर कर कर, ओपन कर भाई.
कर.
कर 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 कर. हा, चला बसा.
अरे, असं उलटं मारायचं ना?
थांब, नाही नाही, वाचायचं डायरेक्ट.
वतायचं.
पेपर घे.
वाटायला पेपर घे, डबल टेबल टाक पेपर पण.
हा, काढ इथं साईडला. हाताने काढ.
तुला पाला पण खायचा?
काय होईल?
हा, वाय, सही आहे. ते परातीत काढ आता, पलटी मार.
बघूया कसा.
हे बाहेर नको टाकू बाय, बसायला जागा रे.
हा, हे घे, पकड रे.
थोडं थोडं एक काम कर ना.
वाटतोय तो प्लेट.
बस.
बाबा, पलटी मार.
आता पलटी मार परातीत, हे घे.
घे, खाली लाव. नाही ना जमणार? हा, मग मार.
अच्छा. ये त्याला परत पकड, परत पकड.
चल, येऊ दे.
खाली हात लाव.
गणपती बाप्पा.
ये काय रे केला?
स्कॅम हो गया, स्कॅम हो गया.
पेपरवरती पेपरवरती येते, ठीक आहे.
ये ते पत्रावले घे तिकडं.
बाजूला घे यार.
पत्रावले घे ना बाजूला भाई.
चरण काय बघतच बसतो.
अरे, स्कॅम म्हणजे ह्यांनी सर्व बाहेर टाकला हाच एवढा. ह्याच्यामध्ये ना फनी व्हिडिओ आली पाहिजे.
मधले घ्यायचे काय नाही.
ए, ब्राह्मणला पाठव इथून, दिमाग खायला लागला माझा.
ए, याला दे, याच्या तोंडात भर.
नॉन व्हेज नाही, सॉरी व्हेज.
हे काय रे बाबा.
ब्लॉगर भरकटले का?
कसा वाटला वाय, कसा वाटला शॉक?
हे इथं आहे ना, ते पण व्हेजच वेगळं करतोय.
कोणाला सांगू काढायला? हे बाहेर माझ्यात काढ थोडं.
हा हे भाऊजींना दे थोडं.
घे ना तू.
गरम आहे बाबा, गरम आहे.
घे ना बाय, अंड पण टाक.
अंडा पण टाक.
अरे
गरम आहे का?
अंडा काय तिकडे आहे ना.
सगळे पेपर खराब करतो यार तू माझ्या.
मानशूला घे ना.
हे पकड ना वाटग. हे अक्षय, अक्षय वाटग पकड.
मला वाटतंय हा भाई. अरे हा टाकल बरोबर.
अंडी अंडी का नाही टाकायचं तुम्ही सोलून त्याच्यात?
हा सोल नाही,
नाही, ह्याच्यात टाकायचे आहेत ना.
टाकायचे.
सोल नाही टाकत.
हा चर्या.
चरण बस, हे नको, गरम आहे.
ए, चल.
बस बस झाला असेल.
बस बस बस, करपलाय, खाली नको घेऊ खालचं.
अरे मग ते काढून हाताने आगड आता.
हे नको बाई, वाचशील.
नाही नाही झालं थंड.
ते खातात.
काय
तिकडे ठेव ना, तो काढून घेल त्याच्यात. ते व्हेजच आहे.
अरे दीदीला बोलवलं ना.
खाली नाही, कुकर नाही लागणार.
ते काढून टाका टाका अक्षय तो कुकर मला द्या.
अंडी टाक
काढ चल, तू व्हेज खाणार आहेस.
त्याच्यात, काढून ठेव. चरण चरण ते थंड झाल्यावर काढ, त्याच्यात ठेव. हा ठेव तिकडे, व्हेजच आहे ते.
ठेव ना ते नंतर काढणार.
चरण कन्फ्युज झालाय.
हा घे बटाटा घे.
हा तू खायचा आहे.
ह्याचे अंडे टाक, पनीरचे टाक.
हा
हा करपलेला आलू खातो.
ते नंतर सोलून टाकेल ना नंतर.
हम्म काय पिलू?
हॅलो दीदी, हा
कडक आलू,
अरे कुठं बसू?
ये दीदीला पाठव.
कडक आलू.
जरा सोलून ना.
हे बघ,
मग ह्यातलं टाकून तू हात नको लावू मला.
बस बस हाताने काढ. काय करतोय तू?
आता हात घाल ना, नाही करत.
टाक तिकडे चरण,
नाही बसत तू.
ते बाळा बाळा
तू तिकडे जायची इथं.
नको काढू, करपलंय सगळं, टाक तिकडे.
तो माझ्या बाजूलाच बसेल.
ते नको एकदम खालचं घेऊ करपलेलं.
बस झालं. हा बस,
ते निघत नाही.
चल घेऊ का खायला?
हे थंबनेलला
निघतंय निघतंय.
थांब ना थांब ना.
घे ना फोटो.
आता आता काढ काढ.
हा आहे, थांब थांब थांब. झाले पोपटी, खातोय मी एकटाच.
अरे
हा बघा, हा बघा भाई, हे बघा
पुढं घे.
वाढतं बघ, वाढतं बघ. घे घे घे.
इकडं या ना इकडं.
ए अरे मामांना दे ना.
हा प्लेट बघा, हे बघा इकडं बघा.
बघा आमचा व्हेज.
हा व्हेज बघा, व्हेज. काय भाकरी खातो का?
भाकरी होती ना, मग भाकरी.
ह्याच्यात द्या
अरे वा,
कोणाला?
पप्पांना.
घे घे घे.
हे याच्यात टाक रे थोडा. हा घे,
मला मला दे.
थोडासा दे जरा साईड.
त्यांना शेंगा टाक. हे नाही खाणार जास्त. चिकी पीस नको देऊ, शेंगा दे.
अरे शेंगा
पनीर पनीर
हे बघ आहेत बघ.
शोधाव्या लागतात.
हा तेच दे.
शेंगा सोलायलाच लागतात.
बर अंड
विचार आधी.
दे त्यांना, खाते. नाही दिलं तर परत दे.
दोन मिनिटं बाळा, दोनच मिनिटं.
थांब थांब इथं ठेव. हे सगळ्या हे ना दे.
बोललेस बघ.
घे ना घे ना. हे याला पीस दे रे.
कलेजी मिल गया.
आता मी खातोय इकडे.
काय बोला?
चरण सगळे व्हेज नॉन व्हेज.
अरे भाई मैं लेग पीस ले रहा हूँ, पहिला बोल रहा हूँ.
हा घे घे.
पिल्लू
तुला पाहिजे पीस?
रसा दे ना बाबा,
तुला पाहिजे लेग पीस?
अरे रस्सा हीच जागा कशा घेऊ? पडेल ना, बघ ना हे कसं आहे बघ.
तुला पाहिजे का लेग पीस? लेग पीस
म्हणून तर बोललो.
हा रस्सा रस्सा बोलतोय.
पाहिजे का? माझ्यातला देतो तुला.
दे ना भाई, बस काय.
थोडासा बघतो पण मी. हा पिल्लू,
ते माझा घे ना एक व्हिडिओ लेग पीस सोबत. त्या मंडी पण सोलू दे.
Chicken leg piece
chicken leg piece या. तुम्ही काहीतरी बोला भाई. पनीर बिनीर झालंय का बरोबर?
अरे सगळ्यांना झाल्या.
अरे पनीर बिनीर कसं झालंय?
आम्हाला भेटलं ना, अक्षयने संपवलं.
मस्त आहे.
होय
हे त्याला दिलं ना पनीर.
नाही दिलं.
Chicken leg piece.
हा ये. चरण काय आलं?
मस्त आहे भाई, मस्त आहे.
मस्त आहे. नको भुर्जी आहे?
ए.
भुर्जी आहे?
बस.
दे मग.
हा येतोय ना, चल, चल, तिकडे जाईल तो.
इकडं.
अरे हा बघ.
कडे मीच घेतो करडून आता मस्तपैकी. मला भाकरी पण आली भाई.
अरे भाई.
हम्म कसं आहे रितेश?
आलं ना मग.
अक्षय, त्याच्या पण नाईन्टी वाला कोण नाही नाही भारी झालं ना टाक ना.
हम्म. नाही ना. हो.
काय रे?
हम्म?
भारी भारी.
भारी.
मला मका दे रे.
अरे हा पण इथं आहे.
मका पाहिजे.
जातो आता शेतात.
मित्रांनो, मस्तपैकी पार्टी झाली. त्यानंतर अं, अचानक आईस्क्रीमचा प्लॅन म्हणला आणि आईस्क्रीम मानव आणि सोनू जाऊन आणले.
आणि आणि अक्षयने नीट का
आज केकसाठी आलाय, केकसाठी.
Happy new year, happy new year, happy new year. ये ना, उभा राहा ना.
हा, हॅपी न्यू इयर गाईस.
ये ना, ये अक्षय, अरे कुठे गेला ये?
हॅपी न्यू इयर भावा, happy new year, happy new year guys. तुम्हा सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
मग तुझं घरी.
अक्षय, अक्षय भाऊ, अक्षय भाऊ, अक्षय भाऊ, happy new year, happy new year, happy new year. हे सगळे जण, सगळे जण, सगळे जण. ए टोन्या, तू नाहीये. Happy new year.